आज हिमायतनगर तालुका होऊन बरेच वर्ष झाली आणि या हिमायतनगरची आज ही परिस्थिती पाहता, माझ्या पाठीमागे बघा, आज हे गावापर्यंत इथपर्यंत रोड आहे आणि हा तहसीलपर्यंतचा रोड. आताच आमच्या अगोदरच्या बांधवांनी सांगितलं की हा गावचा मुख्य रस्ता आहे. खेड्यातून आलेला प्रत्येक माणूस तहसील, सब रजिस्ट्रार ऑफिस आणि भूमी अभिलेख असे अनेक पंचायत समिती सर्व कामे याच रस्त्यावर आहेत. आणि आज तागायत पाहतो आम्ही 4-5 वर्षापासून या रस्त्याची हे सगळं टोटल नांदेडपासून झाला, पण आमच्या इथं जीव घेणा प्रवास रोज आमचे लोक इथं करत आहेत. आणि पाऊस साधारण जरी छोटा जरी पाऊस पडला तरी इथं बरेचसे लोक मोटरसायकल घेऊन घसरून आपल्या पडत आहेत, फ्रॅक्चर होत आहेत. तरी आमची प्रशासनाला विनंती करून करून आम्ही थकलेलो आहे. त्यांच्या डोळ्यात सुद्धा दिसत नाही. रोजही आमच्या तालुका दंड अधिकारी मॅडम इथून जाते, त्यांच्याही निदर्शनास आणून दिलं आम्ही, पण त्यांच्या काही लक्षात येणार झालं. तरी आमच्या हिमायतनगरवाल्याची कळकळीची विनंती आहे की येत्या 8 दिवसामध्ये या रस्त्याची दुरुस्ती व्हावी, नसता अन्यथा आम्ही महाविकास आघाडीतर्फे आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू आणि या जो कोणी रोडचा गुत्तेदार आहे त्यांना तंबी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.